आळंदवासियांसाठी हा एक अ, छोटासा प्रबोधनपर कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आता थो थोड्या दिवसात विधानसभा दोन हजार चोवीस मतदान होणार आहे. तर आम्ही अ, पोलीस ठाणे वडोद बाजारतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं. मतदान माननीय निवडणूक आयोगाकडून काही कोणी तिथे शूटिंग करणार नाही आणि सर्व शासनाने जे नियम दिलेले आहेत त्यांचे सर्वजण शांततेत शिस्तीत पालन करतील. आणि हेच प्रबोधन संबंधाने आपले ते सर्वांना ज्युनियर चार्ली म्हणून अवगत आहेत. तर माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, पोलीस ठाणे वडोदबाजार. आज आम्ही आमचे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड सर, अप्पर पोलीस अधीक्षक लांजेवार सर व उपविभागीय पोलीस अधिकारी भोये सर यांच्या संकल्पनेनुसार आणि मार्गदर्शनानुसार येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी विशेष कार्यक्रम घेण्याचे आम्हाला आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आम्ही माणुसकी समूहाचे बहुचर्चित ज्युनियर चार्ली म्हणून जशी ज्यांची ओळख आहे असे सुमित पंडित यांची आम्ही मदत घेतली आणि आम्ही केलेल्या विनंतीलाही त्यांनी प्रसिद्ध प्रतिसाद देऊन ते स्वतः आज रोजी आळंद या गावी बाजार असल्याने हजर झाले. त्यांनी व आम्ही मिळून विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये शांततेत आणि उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासंबंधी लोकांना आवाहन केले आणि लोकांनीही त्याला खूप भरभरून दाद दिली आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये भरभरून सहभाग घेतला. याबद्दल मी आमच्या पोलीस दलाच्या वतीने जे माणुसकी समूहाचे ज्युनियर चार्ली आहेत श्री सुमितजी पंडित यांचेही आभार मानतो आणि यापुढेही त्यांनी आम्हाला सामाजिक कार्यात अशीच मदत करावी अशी अपेक्षा करतो. जय हिंद.